श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या एका औषध विक्रेत्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रंगेहात पकडून मोठी कारवाई केली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील खंडाळा येथील एका मेडिकलवर धाड टाकून ही कारवाई करण्यात आली आहे. सदरच्या कारवाईत सुमारे पंधरा हजार रुपये किमतीच्या मेफरटर्मिन या इंजेक्शनच्या चाळीस सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेला खंडाळा परिसरात शिव मेडिकलमधून नशेसाठी वापरली जाणारी इंजेक्शन्स विकली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि अन्न, औषध आणि प्रशासनाचे औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांच्यासह संयुक्तपणे कारवाई करत एकवीस वर्षीय पंकज चव्हाण नावाच्या औषध विक्रेत्यास ताब्यात घेतलं आहे. या कारवाईत पोलिसांनी इंजेक्शन्सच्या बाटल्यासह एकूण पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त केला आहे. आरोपी पंकज चव्हाण याच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्याकडील पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police head constable Rahul Dwarke, Vijay Pawar, Chandrakant Kusalkar, police constable Sunil Malankar, Ramesh Raja Atar, police Naik Richard Gaikwad आदींच्या पथकानं केली असून नशेचे इंजेक्शन्स विकून युवा पिढीला नशेच्या जाळ्यात ओढणाऱ्या या गंभीर प्रकरणामुळे आरोग्य विभागानं कठोर भूमिका घेतली आहे. अवैधरित्या शेड्यूल एच किंवा प्रतिबंधित औषधांची विक्री केल्याप्रकरणी संबंधित मेडिकलचा परवाना देखील कायमस्वरूपी रद्द करण्याची दाट शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे श्रीरामपुरातील अवैध औषध विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. आपण पाहतात इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी आमचे प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.